आपण गावी जातो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला चीक भेटतो, किती आनंदाची गोष्ट ना. तशीच माझ्या बाबतीत घडले. मी कालच मुंबईवरून आले होते गावी आणि दुसऱ्या दिवशीच मला खरवसासाठी चीक भेटला. तर पेल्याभर चिकासाठी मी घेतले पाव किलो गूळ बारीक करून घेतला आणि तो चीक त्याच्यात मिक्स केला गुळामध्ये. थोडीशी सुंठ पावडर ती पण मिक्स केली आणि त्याच्यामध्ये खरवसासाठी आता गाईचा चीक आहे तर मी त्यासाठी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. कच्चं दूध, गरम न करता कच्चंच दूध घ्यायचं त्याला. तर अर्धा लिटर मी दूध घेतले बरोबर एकदम. आता हे दूध, गूळ, सुंठ पावडर सगळे मी हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार. मिक्स केले की बारीक जे गुळाचे खडे वगैरे असतात ते पण विरघळून जातं त्याच्यामध्ये. आणि आता हे सगळं मिक्स केलेलं मी गाळून घेणार. 2 ते 3 वेळा गाळून घ्यायचं ते, जेणेकरून आपण सुंठ पावडर किंवा गुळामध्ये छोटे मोठे खडे असतील ते खाली राहतात. ते करत असतानाच हे बघा छोटंसं राहिलेलं आहे तर ते सुद्धा खाली तळाला राहून जातं. 2 ते 3 वेळा गरम केल्यामुळे सगळे मिक्स होतं. मिक्स करतानाच मी मोठ्या टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं एक ग्लास, आणि आता ते उकळले. आता उकळत्या पाण्यामध्येच मी तो चिकाचा टोप ठेवते आणि त्याच्यावर झाकण ठेवणार. झाकण ठेवून त्याच्यातून वाफ बाहेर पडू नये म्हणून मी त्याच्यावर झाकण ठेवणार जाडबुडाचं. तर मी इथे तवा ठेवला आहे आणि आता मी फास्ट गॅस केलेला आहे, म्हणजे हाय फ्लेमवर मी ठेवले अर्ध्या तासासाठी. तर बघूया आता आपण अर्धा तास झाला की आपण बघूया आपला खरवस तयार झाला की नाही. तर ह्याच्यासाठी गॅस फास्टच ठेवायचा, कमी करायचं नाही, जेणेकरून पूर्ण त्याला फ्लेम लागेल. तर जवळजवळ आता अर्धा तास होत आलेला आहे. आपण पाहूया खरवस तयार झाला की नाही आपला. आता मी पकडीच्या साहाय्याने तवा काढते आणि झाकण काढते. आवाज येतोय मला त्याचा रटरट असं शिजल्याच. अरे वा, छान मस्त आपलं बघा खरवस तयार आहे, वर फुलून आलेला आहे. आता तो झाला आहे का कसं ओळखायचं, तर त्याच्यात चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने त्यात घालून बघायचं आपण. जरा सुरीला किंवा चमच्याला जर चीक नाही लागला तर समजायचं आपला खरवस तयार आहे. तर हा खरवस आपण आता गरम नाही खाऊ शकत, तर मी हा रात्रीचाच केला आहे. तर हे सकाळी रात्रभर याला थंड होऊ देणार आणि सकाळी नाश्त्यासाठी आपल्या तयार आहे खरवस. तर अशी खरवसाची रेसिपी जर तुम्हाला माझी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.